आपण कधीच, माणूस हा समाजशील प्राणी आहे आपण असं म्हणतो आणि त्यामुळे समाजाशी आपल्याला नातं जे असतं ते आपण नाही, म्हणजे आपण त्याच्याशी अलिप्त नाही राहू शकत.
बरोबर.
आणि एक टर्म असा आला की मला माझं गाणं सोडावं लागलं. आपण म्हणतो की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण माझ्या मागे एक पुरुष आहे आणि त्यांच्या मागे आणखीन असे पुरुषांची रांग आहे आधारस्तंभ म्हणून.
येस. <laughs> हो. हां.
सो त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते. आता थांबायचं नाही आणि मग पुढे पुढे जाऊन मग मास्टर्स झालं, मग B.Ed झालं आणि मग तरी पण थांबायचं नव्हतं. लग्न झालं तरी पण थांबायचं नव्हतं. सतत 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 काहीतरी करत राहायचं, हा माझा स्वतःचा उद्योगीपणा असतो. तर मी म्हणते की तुमच्याकडे जर काही चांगलं असेल ना तर ते तुम्ही वाटत चला.
नमस्कार, माझं नाव साक्षी प्रफुल्ल राऊत. navdurga या नवरात्रीच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करते. माझ्यासोबत सहकारी आहेत नितेश आणि योगेश. आज आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या डॉक्टर लतिका पंकज पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर चला मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार लतिकाजी, कसे आहात आपण?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी खूप छान आहे. आपण कशा आहात?
मस्त. असं म्हटलं जातं की स्त्री हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि प्रत्येक स्त्री ही कोणासाठी लक्ष्मी असते, कोणासाठी सरस्वती असते, कोणासाठी दुर्गा असते. तर तुम्ही तुमच्या या प्रवासामध्ये सुद्धा अशा देव्यांच्या रूप घेऊन प्रवास केलेला असणारच आहे. तर तुमचा कसा होता हा प्रवास?
बरोबर म्हणालात तुम्ही साक्षीजी, की कारण सध्या navratri सुरू आहे आणि देवीच्या शक्तीचं प्रदर्शन किंवा शक्तीला पूजण्याचा हा खरं तर सण आहे. आणि तुम्ही जी नावं देवींची घेतलीत की स्त्री ही कुणासाठी सरस्वती असते, कुणासाठी लक्ष्मी असते आणि ती कधीतरी प्रसंगी दुर्गा किंवा चंडी पण होऊ शकते. तर येस, माझ्यासोबत किंवा माझ्याकडे ही रूपं आलेली आहेत सुदैवाने. मला माझ्या सहवासातील लोकांनी ह्या रूपामध्ये बघितलेलं आहे. तर सर्वप्रथम मी एक प्राध्यापिका आहे, शिक्षिका आहे. त्यामुळे माझ्या पेशांतर्गत मी सरस्वती आहे आणि सरस्वती ठरले आहे असं माझ्या विद्यार्थ्यांकडून आलेली पोचपावती आहे माझ्याकडे, की बऱ्याच फक्त शिक्षण क्षेत्रात नाही तर त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडविण्यासाठी किंवा आपण म्हणतो ना की शिक्षक हा विद्यार्थी घडवत असतो, तर तो फक्त अभ्यासाच्या किंवा एज्युकेशनल अनुषंगाने नसतो, तर तो त्याचा सर्वांगीण विकास करत असतो. आणि माझ्या विद्यार्थ्यांमध्ये माझ्याकडून असं काही पोचलेलं आहे की त्यांनी मला सरस्वतीचं रूप किंवा सरस्वतीचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर लक्ष्मी म्हणाल तर हो, माझ्या फॅमिलीसाठी मी लक्ष्मी आहे.
वा.
म्हणजे माझं जे घर आहे त्यामध्ये माझे यजमान म्हणा किंवा माझे इन-लॉज जे आहेत, माझे सासू सासरे, त्यांच्यासाठी मी लक्ष्मी आहे. आणि प्रसंगी अजून दुर्गा होण्याचा तर योग नाही आला खरं तर, पण कधीतरी माणसाच्या आयुष्यात अशा काही येतात, असे काही प्रसंग येतात की आपल्याला आपली चौकट सोडून त्याच्या बाहेर जावं लागतं.
येस.
तर थोडाफार राग तर येतोच प्रत्येकाला किंवा कधीतरी परिस्थितीचा म्हणा, कधीतरी आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा म्हणा, आपल्यासोबत एखादी घटना घडते, दुर्दैवी घटना घडते, तर दुर्गा होणं पण कधीतरी भाग पडतं.
हो, अर्थात. खूप छान. मी तुम्हाला तुमच्या बालपणाबद्दल, शिक्षणाबद्दल विचारू इच्छिते की तुमचं बालपण कसं गेलं, शिक्षण आणि तुमची नोकरी हे सगळं तुम्ही कसं काय म्हणजे हँडल केलं?
साक्षीजी, मी अगदी सुखवस्तू घरातली नसले तरी पण एक मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातील होते. माझा जन्म झाला आणि माझे वडील स्वर्गीय सखाराम घरत, त्यांचं आज मी नाव घेऊ इच्छिते. तर एका चांगल्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. त्यांनी मला खूप छान असं वाढवलं आहे. थोडं लाडातच वाढवलं, कारण मी सुदैवी होते की मी त्यांना खूप उशिराने झालेलं कन्यारत्न होती, त्यामुळे खूप लाडात मी वाढले. जे मागेल ते लगेच नाही, पण थोड्याफार फरकाने मला मिळालेलं आहे. त्यानंतर शिक्षण माझं सुरू झालं आणि मला असं वाटतं की आपलं म्हणजे माझ्यामध्ये असलेला एक कलाकार किंवा माझ्यामध्ये असलेलं एक ते जाणण्याची, एक वेगळेपण जाणण्याची ताकद माझ्या शिक्षकांमध्ये होती. आणि मी KGमध्ये असतानाच मी माझं पहिलं पाऊल मंचावर ठेवलं, रंगमंच जो होता त्यावर ठेवलं. आणि तेव्हापासूनच अगदी माझ्यामधला जो स्टेज फिअर असतो, एक मंचाची भीती असते, ती माझी निघून गेली. आणि मला असं वाटतं माझ्या आयुष्यातलं पहिलं बक्षीस मी वयाच्या 8व्या वर्षी, दुसरी इयत्ता दुसरी, मला बरोबर आठवतं आहे की इयत्ता दुसरीत असताना मी गाण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आणि तिथून मग माझ्या ज्या प्रवासाला सुरुवात झाली. शिक्षण होतंच, पण गाण्याकडे माझा कल वाढत गेला. आईबाबांना पण कळलं. माझे बाबा गायचे सुरुवातीला. इनफॅक्ट मी जिथून आहे वसई, वसईमध्ये सर्वात प्रथम कलापथक त्यांनी सुरू केलं होतं.
वा.
तर ते नेहमी मला म्हणायचे की तुला माझा आवाज आलेला आहे आणि तू गा. आणि मग ही माझी ओढ बघून त्यांनी मला एक पाचवी सहावीला असताना एक आमचे रिलेटिव्ज होते, स्वर्गीय, आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण मी त्यांचंसुद्धा नाव घेऊ इच्छेन, सतीश पाटील सर. तर आज ते कुठे असतील त्यांना गर्व असेल माझ्यावर, नक्कीच ते प्राऊड फील करत असतील. तर त्यांच्याकडे मला गाण्याचे धडे देण्यासाठी त्यांनी पाठवलं आणि मग गाण्याची सुरुवात झाली. त्यासोबतच माझ्यातला जो नेतृत्व गुण किंवा स्टेजवर न भीती बाळगता उभा राहण्याचा गुण जो होता तो सुद्धा I thanks to my all teachers, माझ्या सर्व शिक्षकांनी तो ओळखला. आणि फक्त गाण्यामध्ये नाही तर कलेच्या सर्व प्रकारांमध्ये माझा समावेश झाला.
कसा मला नाही माहिती, पण मी शालेय जीवनामध्ये किंवा महाविद्यालयीन जीवनामध्ये गाणं, त्याच्यानंतर निवेदक ॲज अ अँकर, त्यानंतर डान्स म्हणा, म्युझिक म्हणा किंवा नाटक पण मी केलेलं आहे. मी भाषणं पण दिले आहेत, वक्तृत्व स्पर्धेमध्ये पण मी बक्षिसं आणले आहेत आणि कविता वाचनसारखे पण स्पर्धा मी केलेल्या आहेत. सो <laughs> मंचावरील खूप कमी अशा कला असतील ज्या मी नाही केल्या, टचवूड. आणि अभिमानाने सांगेन की 10वीपर्यंत मला आमच्या शाळेतला एकही असा कार्यक्रम, कारण शाळा म्हटल्यानंतर वर्षभर फार असे कार्यक्रम सुरू असतात, की त्यामध्ये मी नव्हते.
अर्थात, अर्थात.
हा ॲक्च्युली गर्व नाही आहे, हा अभिमान आहे की आज मला अभिमानाने सांगते, मी सांगू इच्छिते की असा कुठलाही एक प्रोग्राम झाला नाही की त्यामध्ये कुठे ना कुठेतरी माझा समावेश होता. त्यानंतर मग महाविद्यालयीन जीवन, बरं हे असताना पण माझा अभ्यासाकडे तितकंच माझं लक्ष होतं, अभ्यासावर पण माझं प्रेम होतं, वाचनावर माझं प्रेम होतं. आणि महाविद्यालयीन प्रवास सुरू झाला. 10वीमध्ये खूप चांगले पर्सेंटेज मिळूनसुद्धा कलेकडे असणारा ओढा बघून मी स्वतःच कला या शाखेमध्ये, कारण अरे बापरे, कॉमर्स म्हणजे फार सतत अभ्यास आणि सायन्स तर आपल्याला जमणारच नाही आहे, त्यामुळे जर आपल्याला हे सगळं करायचं असेल तर मग आपण आर्ट्सला जाऊया, म्हणून मी कला शाखेमध्ये प्रवेश घेतला.
हो. <laughs> येस. हो.
आणि त्यानंतर जीवनाला आणखीन एक कलाटणी मिळण्याचा जो हे होता की गाणं हे सगळं सुरू होतं, पण SYला असताना म्हणजे द्वितीय वर्षाच्या कला शाखेत असताना माझे जे गुरु होते स्वर्गीय सतीश पाटील, ह्यांनी मला एक संधी दिली. ते मला म्हटले की तुझं कॉलेज मॉर्निंगचं असतं, एक 10-11 वाजता तू फ्री होते आणि तू काय टवाळक्या करतेस, तर माझ्याकडे एक ऑफर आहे जॉबची, शाळेमध्ये छोट्या मुलांना बडबड गीतं शिकवायची, म्हणजे म्युझिक टीचर थोडक्यात.
हो. <laughs> येस.
मी म्हटलं सर माझ्याकडे अजून प्रॉपर डिग्री नाही आहे, काय नाही. अरे नाही म्हणे, होऊन जाईल, पहिली ते चौथीच्या मुलांना बडबड गीतं जी असतात ती वगैरे शिकवायची, छोटी छोटी गाणी, सांग सांग भोलानाथ वगैरे. सो मी ते सुरू केलं आणि खरंच म्हणजे पैशाची इतकी काही निकड नव्हती, पण स्वतःहून काहीतरी करायचं. आणि त्यानंतर पार्ट टाईम जॉब हा माझा प्रवास सुरू झाला आणि तिथून मिळालेला अनुभव जो होता तो खरंच वेगळा होता. कारण जेव्हा एका सिस्टमचा हिस्सा आपण बनतो त्यावेळेला ते सगळे त्यांचे जे भाग असतात ते आपोआप आपल्यामध्ये येत जातात. मग शिस्त म्हणा किंवा काहीतरी करून दाखवण्याची उमेद म्हणा, हे सगळं आपल्यामध्ये येत जातं. आणि मग त्या शाळेमधून मग माझा एक असा प्रसंग घडला की एक शिक्षिका येत नव्हत्या आणि त्यांच्या जागेवर मला माझ्या ज्या प्रिन्सिपल मॅडम होत्या त्यांनी माझ्या हातात, म्हणजे अगदी 14वीला असताना माझ्या हातात डस्टर दिलं, चॉक दिलं आणि पुस्तक दिलं आणि म्हटलं जा शिकव. आणि तिथून मी शिकवायला सुरुवात केली. आणि मला स्वतःला पण माहिती नव्हतं की माझ्यामध्ये हे कलाकारापेक्षा एक चांगली शिक्षिका दडलेली आहे.
ओके. वा.
आणि त्या मॅमला माझं शिकवणं इतकं आवडलं की पुढच्या हप्त्याभरातच त्यांनी सरळ म्युझिक हे विषय तर होतेच माझ्याकडे, पण मला विषय म्हणजे हिंदी किंवा मराठी असे जे सोपे सोपे विषय होते ते विषय मला टेकवले. त्याच्या पुढच्या वर्षी TYला असताना मी जॉब क्विट करत होते. त्या बोलल्या काही गरज नाही आहे, मी तुला पूर्ण सपोर्ट करेन. आणि त्यांनी मला क्लास टीचरशिप दिली. आणि इथून मग शिक्षकी पेशामध्ये माझी जी एंट्री होती ती झाली. आणि मग आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. आणि मग पुढे पुढे जाऊन मग मास्टर्स झालं, मग B.Ed झालं आणि मग तरी पण थांबायचं नव्हतं. लग्न झालं तरी पण थांबायचं नव्हतं. सतत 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 काहीतरी करत राहायचं, हा माझा स्वतःचा उद्योगीपणा असतो. आणि प्रत्येक वर्ष म्हणजे अजून पण मी विद्यार्थिनी आहे आणि आजन्म मला विद्यार्थिनी राहायला आवडेल. अजून पण माझं शिक्षण चालूच आहे. PhD झाली तरी पण, नंतर PhDला ॲडमिशन झालं, PhD पण कंप्लीट झाली, डॉक्टरेट आलं, तरी पण अजून एज्युकेशन चालू आहे. तर हा माझा बालपण आणि हा शिक्षणाचा माझा प्रवास होता.
वा वा, खूप छान. म्हणजे तुम्ही एक प्रोफेसर पण आहात, एक शाळेत शिकून झालेल्या शिक्षिका सुद्धा आहात, एक उत्कृष्ट गायिका आहात आणि नामवंत निवेदिका सुद्धा आहात. आणि इतका सगळा प्रवास करत असताना सुद्धा कुठे ना कुठेतरी काहीतरी कमी जास्त झालं असेल. म्हणजे आयुष्य म्हटल्यानंतर तो परीक्षा घेणार नाही असं होऊच नाही शकत. तर तुमच्या आयुष्यामध्ये असा काय म्हणजे कोणते कोणते प्रसंग होते ज्यांनी तुमची परीक्षा घेतली आणि तुमचं प्रेरणास्थान कोण होतं त्यावेळी, म्हणजे तुम्ही कशा स्ट्रॉंगली त्याच्यातून बाहेर पडलात, तर काय सांगाल याबद्दल?
हो, मला असं वाटतं की आयुष्य असतं ना, लाईफ हे प्रत्येकासोबत काहीतरी ट्विस्ट करत असतं आणि प्रत्येकासोबत काहीतरी संधी म्हणा, कोणाची संधी हिरावून घेतली जाते किंवा कोणाला संधी मिळते. तर आजही मला जर विचारलं की गाणं की शिक्षकी पेशा, तर मी गाणं <laughs> हे निवडेन खरं तर, because माझं गाण्यावर प्रचंड प्रेम होतं, आहे आणि राहील.
येस.
तर TY नंतर एक टर्न येतो की आता पुढे काय, तेव्हा माझ्यासोबत हा म्हणजे माझ्या आयुष्यातला हा टर्न असेल, तेव्हा मी सांगेन की हो, म्हणजे इतकं छान सगळं असताना पण एक आपण कधीच, माणूस हा समाजशील प्राणी आहे आपण असं म्हणतो आणि त्यामुळे समाजाशी आपल्याला नातं जे असतं ते आपण नाही, म्हणजे आपण त्याच्याशी अलिप्त नाही राहू शकत.
बरोबर.
आपण कितीही प्रगल्भ विचारांचे असलो, आपली फॅमिली कितीही प्रगल्भ विचारांची असली तरी समाज हा आपल्यामध्ये इंटरफेअर करतो आणि त्याची मी विक्टीम आहे.
एक्झॅक्टली. येस.
तर TY नंतर असं झालं की आता गाणं करायचं की शिक्षण. तर समाजाचं कसं असतं बघा ना, की लहानपणी जी मुलगी गाते, बक्षिसं घेऊन येते स्टेजवर, तेव्हा हाच समाज म्हणत होता की अरे वा छान, तुमची मुलगी गाते, इतकी बक्षिसं मिळवते, मोठ्या मोठ्या स्टेजवर जाते, ती अँकरिंग करते, ती निवेदन करते, ती मोठ्या मोठ्या लोकांना भेटते. आणि त्यानंतर मोठी झाली मुलगी, त्यावेळेला मी कार्यक्रमाला जायला लागले गाण्यांच्या आणि त्यावेळेला कधी कधी उशीर व्हायचा घरी यायला. तेव्हा हाच समाज माझ्या पॅरेंट्सना किंवा माझ्या फॅमिलीला सांगायचा, अरे बापरे, तुमची मुलगी कार्यक्रमाला जाते, तुमची मुलगी रात्री उशिरा येते. आणि नाही म्हटलं तरी कुठेतरी समाजामध्ये राहणाऱ्या माझ्या आईवडिलांवर त्याचा थोडासा परिणाम झाला. आणि एक टर्म असा आला की मला माझं गाणं सोडावं लागलं की नाही, आत्ता नाही, बस झालं, शिक्षण हे चालू ठेव, तुला शिकायचं तेवढं शिक, आम्ही तुझा पूर्ण पाठिंबा देतोय तुझ्या शिक्षणाला, पण गाणं नाही. मी रडले पडले, फार आकांत तांडव केला, तरी पण मग आई बोलली की जास्तीत जास्त तुझी हॉबी म्हणून गाणं आम्ही ठेवू शकतो, पण प्रोफेशन म्हणून नाही. आणि तो एक टर्निंग पॉईंट होता.
बिलीव्ह मी, ते एक वर्ष मी पूर्ण असंच घालवलं. मी कुठेच ॲडमिशन नाही घेतलं. माझ्या लाईफमधलं एकच वर्ष वाया गेलं असं मी म्हणेन. ते पण माझ्या TY नंतरचं ते वर्ष होतं, ग्रॅज्युएशन नंतरचं वर्ष होतं. आणि मग नंतर पुढे मग डिसिजन घेतला खंबीरपणे की ऑलरेडी शाळेमध्ये शिकवत होते, तो जॉब तर होताच माझ्याकडे. मग डिसिजन घेतला की अरे नाही, मी शिक्षणाचा मार्ग निवडते, कारण मी खूप सुंदर शिक्षिका पण आहे. म्हणजे 2 वर्षातच मला इतक्या सगळ्या पोचपावत्या आल्या होत्या की मी चांगलं शिकवू शकते, मी स्टुडंटचे करिअर घडवू शकते असं मला स्वतःवर.
येस.
आणि कसं असतं, आपल्या अंतरात्म्याचा जेव्हा आवाज असतो ना तेव्हा तो करायचा असतो, त्याला फॉलो करायचा असतो.
येस.
आणि मी ते केलं आणि मग पुढे हा शिक्षिकेचा प्रवास घडत गेला.
मला असं कळालंय की तुम्ही एक शिक्षिका म्हणून आणि घरातलं पण सगळं एक स्त्री म्हणून तुम्ही परिपूर्ण तर आहातच, पण तुम्हाला सामाजिक भान सुद्धा खूप आहे. म्हणजे तुमची एक संस्था आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नक्कीच. सामाजिक भान जपण्याचे ना विविध प्रकार असतात, पण मी जो प्रकार निवडला की मी कला क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे मी कला ह्या क्षेत्रातून सामाजिक भान कसं जपू शकते, तर असेच एक मी, माझा भाऊ आणि त्याचे मित्र जे की माझ्यापेक्षा कदाचित लहान आहेत आणि एक दोघं मोठे आहेत, हे असेच कट्ट्यावर बसलेले असताना सुचलेला हा, म्हणजे मी TY SYला असतानाचा, म्हणजे 2000 ऑलमोस्ट 6-7 साली सुचलेला एक विचार होता की मी गाते, ते लोक डान्स वगैरे उत्तम असा करत होते, तर एक आपण कलापथक काढूया किंवा डान्स ग्रुप काढूयात का?
हं. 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 हं.
हो, झालं, सुरू झालं, पण पुढे काय? कारण कुठली गोष्ट पुढे चालू करणं खूप सोपी असते, पण त्याच्यात सातत्य टिकवणं आणि ती पुढे घेऊन जाणं पण आम्हाला करायचं होतं.
हं. बरोबर.
आणि मग ते सुरू केलं. मग सुरुवातीला एक 4-5 मुलं आम्हाला येऊन मिळाली, छोटी शाळेतली मुलं, आणि अशा प्रकारे विशाल डान्स ग्रुप वसई उमेळमान ह्याचा जन्म झाला.
ओके. येस.
आणि आज आमच्या ग्रुपला जवळजवळ 17 वर्ष झाली आहेत.
वाह, वाह, वाह!
आम्ही यशस्वीपणे तो ग्रुप चालवतोय. तर सामाजिक कार्य काय आहे की समाजातील तळागाळातील जी लोकं आहेत, जी फीज भरून महागड्या डान्स क्लासला जाऊ शकत नाहीत, पण त्यांच्यामध्ये कौशल्य आहे, त्यांच्यामध्ये कला आहे, अशी मुलं आमच्याकडे आत्ता आमच्याकडे जवळजवळ 100 ते 120 मुलं आहेत.
वॉव!
त्यांना घेऊन त्यांना नृत्याचं प्रशिक्षण दिलं जातं, एकही पैसा त्यांच्याकडून घेतला जात नाही आहे. आणि 17 वर्ष हे आम्ही करतोय सातत्याने, की त्यानंतर मग आम्हाला शेवटी इकॉनॉमिक जो भाग असतो, पैशाचा जो भाग असतो तो येतोच. कारण एवढा मोठा ग्रुप चालवायचा, सुरुवातीला 10 मग 15 20 अशी मुलं वाढत गेली, तर पैशाचा भाग कुठून उभा करायचा?
हं.
तर मग आम्ही महाराष्ट्र दर्शन आणि महाराष्ट्र भारताचा असे 2 शोज म्हणतो त्याला, नृत्याचे कार्यक्रम आम्ही सुरू केले, ज्यामध्ये आमची मुलं डान्स करतात, रेकॉर्डेड डान्स असतात.
हं. हं. हं.
आणि तो एक शोज म्हणजे आपण म्हणा वर्धापन दिन असेल, कुठेतरी यात्रा वगैरे असतात गावाकडच्या, तर अशा सोहळ्यांना आम्हाला बोलवलं जातं आणि ते डान्स शोज आम्ही करतो.
हं. हं.
आता खूप मोठ्या लेवलला गेलेले आहेत ते महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील.
हं.
आणि अगदी राजपथावर पण आम्ही, म्हणजे मी सांगू इच्छिते ह्या मंचाद्वारे की गेल्या वर्षी जेव्हा आपण आझादी का अमृत महोत्सव सेलिब्रेट केला तेव्हा तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक राज्याचं एक कलापथक गेलेलं आणि त्या राज्याचं त्यांनी त्यांच्या लोककलेचं प्रदर्शन केलं.
येस. हं. प्रतिनिधित्व.
तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचं जे रिप्रेझेंटेटिव्ह होता, प्रतिनिधित्व होतं, ते आम्ही केलं होतं विशाल डान्स ग्रुपने.
वाह, वाह, वाह!
आणि आम्ही आपला कोळी डान्स जो आहे आपल्या मुंबईचा तो तिथे आम्ही सादर केलेला राजपथावर, अगदी पंतप्रधानांच्या, माननीय पंतप्रधानांच्या समोर.
खूप छान, खूप छान.
तर हे सामाजिक भान आम्ही जपलं. तर मी म्हणते की तुमच्याकडे जर काही चांगलं असेल ना तर ते तुम्ही वाटत चला. Not necessary की तो पैसाच असला पाहिजे किंवा ते ज्ञान असलं पाहिजे किंवा ते विचार, म्हणजे कलेच्या माध्यमातून पण तुम्ही समाजसेवा करू शकतो, हे आमच्या ग्रुपने उत्तमरित्या दाखवून दिलेलं आहे आणि आज यशाच्या शिखरावर आहोत आम्ही.
हं. हं. वाह!
आणि मला आनंदाने सांगावंसं वाटेल की त्या ग्रुपचे अजूनपर्यंत 17 वर्षात मी अँकर आहे.
वाह!
तो ग्रुप सुरू केला आणि अँकरिंगची पण मला संधी तिथून दिली.
सुंदर.
माझ्यातला अँकर जो जागा झाला पहिल्यांदा, शाळेमध्ये वगैरे आपण थोडंसं बोलतो पण एखाद्या डान्स शोजचं अँकरिंग करणं वगैरे, ते मी विशाल डान्स ग्रुपकडून शिकले आणि माझे बंधू रोशन घरत, जयेश घरत आणि ऑल ओव्हर आमचा विशाल परिवार आहे.
हं. बोलतो.
कारण आत्ता आमच्याकडे विशाल डान्स ग्रुप आहे, विशाल पुणेरी ढोलताशा पथक आहे, विशाल सेवा मंडळ आहे, विशाल भजनी मंडळ देखील आहे. तर अशी मोठ्या त्या संस्था विशाल झालेलो आहोत आम्ही.
नावाप्रमाणे अगदी विशाल सगळा परिवार झालेला आहे.
आणि ढोलताशा पथकाचं आणखीन एक सांगेन की आम्ही IPLचं पण वादन केलेलं आहे.
वाह, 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 वाह!
IPL पुण्याला जेव्हा झाली होती तेव्हा त्यांच्या ते ह्यांना कप्तान स्टेडियममध्ये आणण्यासाठी आमचं ढोलताशा पथक होतं.
हो, हो. हं. वाह!
आणि त्यानंतर मुंबई पुणे मुंबई 2 जो झालेला आहे त्याच्या त्या ग साजणी त्या संपूर्ण गाण्यामध्ये जो ढोलताशा पथक आहे तो पण आमचाच आहे.
हं. वाह!
तर गरीबातला गरीब विद्यार्थी हा मोठ्यातल्या मोठ्या मंचावर कसा जाऊ शकतो, तर हे आम्ही सिद्ध करून दाखवलं आहे की सगळं काही पॉसिबल आहे. Everything is possible.
Vishal group विशाल काहीतरी करू शकतो हे तुम्ही दाखवून दिलेलंच आहे.
Yes yes yes.
तर मी शेवटाकडे येते. ह्या मंचाद्वारे तुम्ही काय सांगू शकाल? म्हणजे तुम्ही एक म्हणजे आपण नवरात्रीचं हे साजरं करतोय, एक दुर्गेचं रूप म्हणून किंवा देवीचं रूप, दुर्गेचं म्हणण्यापेक्षा आपण देवीचं म्हणूया. तर एक देवी म्हणून सगळं काही हँडल करत असते. तर एक देवीला किंवा जे कोणी प्रेक्षक बघतायत या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल या माध्यमातून?
सर्वप्रथम तर संदेश असा मला असं वाटतं आपण कोणाला संदेश नाही देऊ शकत, तेवढे मोठे आपण नाही, म्हणजे मी तेवढी मोठी नाही आहे. परंतु ह्या मंचाद्वारे मी आज धन्यवाद जरूर देऊ इच्छिते की आज मी जिथे आहे, बरं, हे एक आणखीन सांगेन की गेल्या वर्षी मला PhD मिळाल्यानंतर आमच्याकडे एक प्रकाशन आहे, तुषार प्रकाशन म्हणून, तर त्यांनी माझा कर्तृत्ववान महिला म्हणून राज्यस्तरीय स्तरावर मला कर्तृत्ववान महिलाचा पुरस्कार देऊन मला गौरवण्यात आलं.
ओके. वा वा.
त्यानंतर आमचं वसई विरारचे जे लोकल ग्रामीण पत्रकार संघ आहे त्यांचा आता येत्या 6 तारखेला वर्धापन दिन आहे आणि त्यांनी मला शिक्षकरत्न जाहीर केलेलं आहे.
वा वा वा.
त्याशिवाय हे म्हणजे सन्मानाचे तुरे हे लावले गेले. आणि अँकरिंगच्या म्हणजे निवेदनाच्या बाबतीतला माझा जर मानाचा हे म्हणाल तर माननीय राज्यपाल ह्यांच्या कार्यक्रमाचे पण निवेदन मी केलेले आहे, अगदी राजभवनामध्ये सुद्धा. माननीय महामहिम भगतसिंगजी कोश्यारीजी त्यांच्या कार्यक्रमाचं किंवा माननीय महामहिम राज्यपाल रमेश बैस जे आता आपले राज्यपाल आहेत त्यांच्या कार्यक्रमाचे पण निवेदन मी केलेले आहे. अगदी राजभवनात जाण्याची संधी पण मला माझ्या कलेने दिलेली आहे.
येस.
सो मी खरंच खूप thanks म्हणेन माझ्या सर्व शिक्षकांना, माझ्या गुरूंना, माझ्या आयडल्सना, माझे आई बाबा, माझ्या घरातले सगळे फॅमिली, माझे यजमान, जे खंबीरपणे आपण म्हणतो की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण माझ्या मागे एक पुरुष आहे आणि त्यांच्या मागे आणखीन असे पुरुषांची रांग आहे आधारस्तंभ म्हणून.
येस. <laughs> हो. हां.
सो त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते. इनफॅक्ट माझे PhDचे गाईड डॉक्टर संदेश वाघ ह्यांना पण मी धन्यवाद म्हणू इच्छिते. आणि संदेश असाच देईन की स्त्री आता अबला आणि फार हे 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 समीकरण गेलेलं आहे आणि आज ज्या स्त्रिया स्वतःला अजून पण कमी समजतात, कमी लेखतात, सो असं काही नाही आहे. प्रत्येकामध्ये एक स्पार्क असतो, आपण तो ओळखणं गरजेचं असतं आणि फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्यांचं कुणी काय म्हणेल नाही, स्वतःवर विश्वास ठेवा.
येस.
मी हे करू शकते, मला हे करायचंच आहे, करू शकतेपेक्षा मला हे करायचंच आहे, मला कुणीच थांबवू शकत नाही. आणि शेवटी ना जग फार कितीही पुढे गेलं ना तरी कुठल्या पण गोष्टीला एक आध्यात्मिक टच असला ना की आयुष्य फार सुंदर बनतं असं मला वाटतं.
येस.
की जे असतं ना की कोणाची ईर्ष्या करू नका, सर्वांच्या विषयी प्रेम ठेवा मनामध्ये आणि कोणाचा वाईट विचार करू नका की बस सगळं होऊन जातं.
हो.
मला असं वाटतं सगळं छान होतं.
येस. वा वा वा. तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं मला.
मला पण.
तुम्ही एक उत्कृष्ट गायिका तर आहातच, निवेदनसुद्धा नामवंत निवेदिता म्हणून तुम्ही सुद्धा ओळखीत आहात आणि तुम्ही एक प्राध्यापिका आहात, डॉक्टरी पण आता मिळवले आहेत. आणि अजून एक मी उल्लेख करू शकते, तो सिक्रेट असा आहे की मॅमने स्वतःचं म्हणजे अगदी ह्या सगळ्या प्रवासातून एक वेगळा प्रवास असा बाहेर करून एक स्वतःची शाळासुद्धा त्यांनी निर्माण केलेली आहे. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आमच्या Maha MTBच्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच पुढे जात राहा आणि दुर्गेसारख्या देवीसारख्या रूपांचं तुम्ही प्रतिनिधित्व करत राहा.
लतिकाजी, तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन इथे आमच्या मुलाखतीसाठी आलात, त्यामुळे आमच्या पूर्ण Maha MTBच्या परिवाराकडून मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते.
धन्यवाद साक्षी मॅम. इनफॅक्ट मी आपल्या Maha MTBचे खूप आभार व्यक्त करते की त्यांनी मला इथे बोलवलेत आणि माझं मनोगत इथे व्यक्त करण्याची मला संधी दिली.
navdurgaमधील आजचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.